मी सतीश राठोड, नेटाफिम ठिबक पुणे या ठिकाणी कृषी विद्यावेत्ता म्हणून कार्यरत आहे. आज मी आहे श्री तानाजी खताळ साहेब यांच्या डाळिंब या बागेमध्ये. तर खताळ साहेबांनी त्यांच्या बागेमध्ये नेटाफिमचं ड्रीप यूज केलेलं आहे आणि ड्रीपच्या माध्यमातून ते डाळिंब पिकामध्ये कशा प्रकारे दर्जेदार उत्पादन घेत आहेत हे आज आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खताळ साहेब नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या शेतकऱ्यांना आपलं इंट्रोडक्शन करून द्या आणि त्याचबरोबर आपण नेटाफिमचं ठिबक इकडे कशा पद्धतीने वळालात तर त्या संदर्भात थोडक्यात आपला अनुभव आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार, मी तानाजी खताळ, शेवरे, माढा तालुका. सगळ्या शेतकऱ्यांना माझं सांगणं आहे की मी साधारणतः 10 वर्षापूर्वी 2014-15 साली मी या नेटाफिमकडे वळालो. त्याच्या अगोदर माझ्याकडं मी पाटाने पाणी देत होतो आणि त्यानंतर मी डाळिंब करण्याचा निर्णय घेतला. माझ्याकडे केळी होती, त्या केळीमध्ये ही ड्रीप यूज केलेली होती 8 वर्षे आणि आता 4 वर्षे झालं साधारणतः ह्या ठिकाणी मी केळीतली काढून डाळिंबाला हातरलेली आहे. साधारणतः 10-11 वर्षाची ड्रीप आहे ही. त्या ड्रीपला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही. 20 mm ची ड्रीप आहे, 1.25 फुटावर लेटरल आहे आणि 4 लिटरचा डिस्चार्ज या ड्रीपला आहे. आणि दुसरा मी माझ्याकडे आणखीन एक माझे 7 एकराचा प्लॉट आहे हा डाळिंबचा आणि यामध्ये खालच्या साईडला एक प्लॉट आहे माझा 1 एकर. त्या ठिकाणी मी लोकलची ड्रीप केलेली आहे 1 एकराची, आर्थिक अडचण असल्यामुळं. तर त्या ठिकाणी मला फळांची शायनिंग, गुणवत्ता याच्यामध्ये फरक जाणवत आहे. औषध कमी जास्त जात आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी दुसऱ्या ड्रीपचा कुठलाही विचार न करता नेटाफिम कंपनीची इस्रायल टेक्नॉलॉजी अतिशय चांगल्या प्रकारचा ड्रिपर आहे आणि ह्या ड्रिपचाच विचार करून ह्या ड्रिप यूज करावं सगळ्या शेतकऱ्यांनी. आणि 10 वर्ष झालं कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही, एकही ड्रिपर जाम नाही झालेला आहे.
बरं, याच्यामध्ये आपण नेटाफिमचं कोणतं ड्रिपर यूज केलंय?
20 mm ची ड्रिप आहे आणि 4 लिटरचा इनलाईन ड्रिपर आहे.
हा, एरीज ड्रिपर आहे.
बुरशीनाशक आणि खत याच्या मार्फतच आम्ही देतो आणि कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक सोडलं तर असं नाही की हे बुरशीनाशक सोडल्यानंतर जाम होतंय ड्रिपर आणि वेगळा ड्रिपर म्हणजे वेगळं औषध सोडल्यानंतर ते चांगलं चालतंय असं नाही.
सगळं आपण देतो. बर, हा हा,
कुठल्याही प्रकारचं औषध सोडलं तर हे ड्रिपर अजिबात जाम होत नाही, कारण माझ्याकडे हे 10 ते 11 वर्ष झालं ड्रिप आहे.
बर. तर आपल्याला ही नेटाफिमची ड्रिपची माहिती कुठून मिळाली?
हे आमच्या शेजारीचे एक जणांनी, माझ्या अगोदर एक जणांनी केलेली होती.
हा,
मी लोकलच्या विचारात होतो आणि त्यावेळेस त्यांनी केल्यामुळं मी थोडीशी माहिती घेतली.
बर,
त्यांनी सांगितलं असंच इस्रायल टेक्नॉलॉजीच आहे.
हा,
मी तर टेंभुर्णीच्या ठिकाणी 10 वर्षापूर्वी एक दुकान होतं, त्या दुकानातनं मी घेतली ड्रीप आणि 10-11 वर्ष झालं व्यवस्थितरित्या चालू आहे.
हा,
आता त्या ठिकाणी सिलवंत म्हणून एक समर्थ हायटेक म्हणून ड्रीप एजन्सी आहे आणि त्यांच्याकडनं आम्ही घेतलेली आणि त्यांची सर्व्हिस वगैरे अत्यंत चांगली आहे.
एजन्सी आहे. बर बर, हा,
10 वर्षापूर्वीचं माझ्याकडे 11 वर्षापूर्वीचं वाल आहे, तर केळीला यूज केली, त्यानंतर आता डाळिंबाला यूज करत आहे, त्यामुळे अतिशय चांगला आहे.
बर.
अत्यंत छान माहिती दिली साहेब. शेतकऱ्यांना तुम्ही नेटाफिम ठिबक बद्दल काय संदेश द्याल?
तुम्ही दुसरा कुठला विचारच करू नका आणि जर विचार करायचा असला तर तुम्ही काय करा, कॉम्प्रोमाइज अजिबात करू नका किंवा दुसऱ्या कंपन्या पैशात कमी जास्त करतेल्या हे त्याचा विचार करून तुमचं काय होतंय, औषध प्रत्येक ठिकाणी जात नाही. तुम्ही एकदा ड्रीप आणली तर 10 वर्षाचा विचार करा. एकदा ड्रीप आणली की तुम्ही काय करता विचार, एक दोन पिकं निघली टाकून देऊ, भांगारला टाकू, असं करू, पण ह्याचं अनुदान पण आपल्याला भेटतंय. आणि दुसरी गोष्ट, 10 वर्ष परत कुठल्याही प्रकारचं बदलायची गरज नाही.
खरंय.
माझ्याकडे ते 11 वर्ष आहे तरी काय अडचण नाही.
हा.
माझं तर डाळिंब पीक आहे तरी काय अडचण नाही.
हा.
तर दुसरा कुठलाही विचार न करता तुम्ही नेटाफिमच फक्त घ्यायचा विचार करा.